नमस्कार रसिक हो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मी सादर केलेल्या कवितांना तुम्ही जे भरभरून प्रेम देताय त्याच्यासाठी तुमचे मनापासून आभार. असंच मला सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, कविता आवडतील तर त्यांना लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आज मी तुमच्यासमोर महाराष्ट्राचे लाडके कवी कविराज shivraje jamode यांची एक कविता घेऊन आली आहे. मला आशा आहे की ही कविताही तुम्हाला फार आवडेल. चला तर मग आपण सुरुवात करूया. कवितेचं नाव आहे वर्षा. वर्षा आली की माझं मन नाचायला लागतं मयुरासारखं. वर्षा आली की माझं मन नाचायला लागतं मयुरासारखं. तिच्या हास्याचे तुषार जीवाला वेड लावतात. तिच्या हास्याचे तुषार जीवाला वेड लावतात. तिचा एक, फक्त एकच स्पर्श जादू करतोय आणि नवजीवन देतोय या मरगळलेल्या सृष्टीला. तिचा एक आणि फक्त एकच स्पर्श जादू करतोय आणि नवजीवन देतोय या मरगळलेल्या सृष्टीला. रिमझिम रिमझिम अशी वाजणारी तिची पैंजणे मंत्रमुग्ध करतात आणि सांगतात जीवनाचा अर्थ तुम्हाला आम्हाला. रिमझिम रिमझिम अशी वाजणारी तिची पैंजणे मंत्रमुग्ध करतात आणि सांगतात जीवनाचा अर्थ तुम्हाला आम्हाला. तनामनाची हिरवळ फुलवणारी ही वर्षा केव्हाच विराजमान झाली आहे माझ्या हृदय मंदिरात नंदादीपाप्रमाणे. तनामनाची हिरवळ फुलवणारी ही वर्षा केव्हाच विराजमान झाली माझ्या हृदयामध्ये नंदादीपाप्रमाणे. वर्षाच ती, बरं का, वर्षाच ती, तिला प्रेमाचा लफंडाव खेळणे फार आवडते. तिला प्रेमाचा लफंडाव खेळणे फार आवडते. डोळे प्रतीक्षेत असतात तेव्हा ती हुलकावणी देते. डोळे प्रतीक्षेत असतात तेव्हा ती हुलकावणी देते आणि मग डोळ्यातूनच बरसायला लागते ती वर्षा. आणि मग डोळ्यातूनच बरसायला लागते ती वर्षा. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन कवितेसह. तोपर्यंत काळजी घ्या.